हळद उत्पादनाचे क्लस्टर करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. हळद उत्पादनामधून मराठवाडा, विदर्भात होणार सुवर्णक्रांती. देशातील पहिले हळद संशोधन केंद्र वसमत इथं होत आहे. देश आणि जागतिक पातळीवरून हळदीला असलेली मागणी लक्षात घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना हळद लागवडीसाठी प्रोत्साहित करून त्याचं क्लस्टर करावं, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. मराठवाडा, विदर्भसारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये हळदीच्या उत्पादनाने सुवर्णक्रांती होईल, असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी यावेळेस व्यक्त केलाय. सह्याद्री अतिथीगृह इथं हळद संशोधन केंद्राबाबत आढावा बैठक झाली, त्यावेळेस मुख्यमंत्री बोलत होते. यावेळेस पणन मंत्री अब्दुल सत्तार, मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड, बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष माजी खासदार हेमंत पाटील, कृषी विभागाच्या सचिव व्ही राधा, भाभा अणुसंशोधन केंद्राचे प्रदीप मुखर्जी, केंद्रीय स्पाइस बोर्डच्या महाराष्ट्र प्रमुख ममता रुपेलिया यावेळेस उपस्थित होत्या. हिंगोली जिल्ह्यातील वसमत इथं एकीकृत हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र तयार होत आहे. या केंद्रासाठी 800 कोटी रुपयांचा निधी आजच्या बैठकीत मंजूर करण्यात आलाय. 3 वर्षांमध्ये हा प्रकल्प तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. Bureau report, Marathi 9 news, Mumbai.